Hey guys, good afternoon. आत्ता झाले दुपारचे 1:30 आणि आम्ही लागलो होतो कामाला. आमच्याकडे होते कपडे खूप सारे धुवायचे. तर आई आणि मी आत्ता आलो होते कपडे धुवायला इकडे. तर मी नाही धुतले, आईने धुतले कपडे. मी फक्त पिळू पिळू वाळू टाकू लागली तिला, म्हणजे जेणेकरून पटकन होऊन जाईल. नाहीतर तिनेच धुणे, तिनेच पिळणे, तिनेच वाळू टाकणे, खूप वेळ झाला असता. जवळपास 3 वाजले असते. मग खूप सारे कपडे होते. तर आता आमचे कपडे वगैरे झाले, आता आम्ही खाली वगैरे जातो आणि आंघोळ पाणी वगैरे करतो. तर मी समोर ब्लॉग कंटिन्यू करेल. सो गाईज, फायनली आंघोळ वगैरे झाली आहे आणि मी शॉर्टसाठी अशी रेडी झाली आहे. आणि आता वाजली किती, 3:30 वाजत आहे आणि मी फक्त रेडी झाली आहे, कारण का लेट खूप झालं. तर आता शॉर्ट्स कधी बनवा मला तर विचार येऊन राहिला आणि थोडासा त्रास पण येऊन राहिला. तर बघूया, रेडी होऊन बसली म्हणजे करणार तर आहेच नक्कीच पण. आणि आता मला कॉफीची पण तलप आली थोडीशी, मग कॉफी पण प्यावं म्हटलं आणि नंतर स्टार्ट करावं. आणि सानुडी जेवून राहिली तर तिकडे बघा टीव्हीवरती तिचे व्हिडिओ चालू आहे. तर आता असंच तिचं जेवण चालणार आहे आणि असेच टीव्हीवरती व्हिडिओ चालणार आहे. तर मी कशी दिसते नक्की सांगते. सिम्पलमध्ये रेडी झाली आणि आज केस धुवायचा दिवस होता, पण माझ्या लक्षातच नाही आलं, तर केस धुतले नाही, त्याच्यामुळे ते कसे तरी असे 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 झाले होते गेटवे गेटवे. म्हणून मी म्हटलं की चला वेणीच टाकून घे, म्हणून मी वेणी टाकली. आणि आता पहिले कॉफी वगैरे पिणार छान सर्वजण मिळून. का त्रास आला होता तर मग कसं तसं पण 4 वाजलेच आहे, तर पाहिजेच काही ना काहीतरी, म्हणून मग कॉफी. तर या सर्वजण पियायला 4 वाजले सर्वांचा चहाचा वगैरे टायमिंग झालाच असेल. थोडीफार थंडी आहे, थोडीफार गरमी आहे, उन्हाळ्याची चाहूल लागली आहे आणि तरी पण थोडंफार थंडी वाटते. तर चहा, आणि उन्हाळ्यात पण चहा भले किती काही असो पण लागते थोडा ना थोडा, कारण का ते पण आम्ही कॉफी सहसा जास्त करून कॉफी पिते. थोडंफार चहा जर पिला तर मग थोडासा ब्लॅक टी जास्तीत जास्त, आणि दुधाचा कधी कधी, नाही आम्ही ब्लॅक टी जास्त पित असतो. तर या छानशी अशी टेस्टी टेस्टी कॉफी पियायला. आणि सानू खेळून राहिली आणि आज तिची तब्येत पण व्यवस्थित आहे. तर हे बघा, सानू खेळून राहिली, दाखव दाखव करत राहते नुसती. तर बघून घे सानूला, बोल
हॅलो.
समोर. सानू पण चॉकोच खाऊन राहिली दुधामध्ये टाकून, तिचा पण टायमिंग झाला हो की ना बाबा? हां, तर चलो. तर बघा आज आमची सानूचा फुटून राहिलाय गल्ला. बघूया सानूच्या याच्यात किती पैसे आहेत या गल्ल्यामध्ये.
हा चिल्लरचा गल्ला आहे.
अरे बापले, पाहिजे का कोणाला पैसे पाहिजे का? ओ कोणाचे पैसे आहे बाबा?
एवढे सारे पैसे आहे सानूकडे बघा.
आता झाला हे, आता ठेवून दे.
दे ग बाबू, मला देते का? 5.
5.
हा बघा, सानू पैसे मोजून राहिले. हा मोज बाबा. 20 पैशाचा कॉईन बघा, केवढा चांगला खजिना आमच्याकडे आहे.
नाही नाही नाही, थांब ना.
दिसला बघा, 20 पैशाचा. याच्या प्राइस टॅग हे काय म्हणते तिकडे साल देऊ नये, साल 1969, 1969. जर कोणाला मराठी नसेल समजत तर हे बघा 1969. याच्यावरती आहे छानपैकी कमळाचं फूल आहे. आणि हा कॉईन तांब्याचा आहे का थोडाफार वाटत आहे तसा, पण माहिती नाही नेमका पितळीचा किंवा तांब्याचा आहे हा वाला. हा स्टील नाही आहे. आणि हा वाला पण बघा, एक तुम्हाला दाखवते मी कॉईन याच्यामध्ये. हा वाला बघा, हा वाला कोण कितीचा आहे तर हा 1 रुपया बघा, हा नेपाळचा 1 रुपया आहे बघा, नेपाळ लिहून आहे इथे बघा आहे, हे नेपाळचा 1 रुपया.
ए, तसं नाही करायचंय. हे असे 5 5 रुपीज काढ. हे असे असे, हे असे अलग कर.
आणि हा सुद्धा
येलो येलो असे, हो, असे येलो येलो अलग कर असे.
तांब्याचा किंवा कशाचा तरी आहे हे बघा, पितळीचा आहे बहुतेक, हा सुद्धा पितळीचा आहे.
हे येलो कर
आणि याच्यावरती नाव वगैरे किती क्लिअर आणि किती स्पष्ट दिसतंय.
कर.
1 रुपया नेपाळ,
हे असे ठेव सानू, हे असं असं ठेव, हे असे ठेव, 5 5
हे 2. आणि आत्ताच अजून एक कॉईन होता ना नेपाळचा, हा वाला आहे, हा वाला आहे, जे की तुम्हाला मी जवळून दाखवते हे बघा.
असे ठेव, असे कर, 5 5 कर
तर हा वाला पण एक नेपाळचा कॉईन आहे, दिसतंय का क्लिअर दिसतंय का बघा, हे बघा हा तांब्याचा आहे, हे बघा हा वाला प्युअर तांब्या आहे,
कर. हा एक 10च भेटला आपल्या.
हे बघा 5चा आहे हा वाला.
ए सानू, असं कर ना, असे लाव ना.
याच्यावरती लिहून आहे नेपाळ म्हणून
अगं
बघा, हे नेपाळ दिसलं. आई गेली होती माझी वाली, तेव्हा आणलेले आहे हे वाले कॉईन, जिथे चेंज करावं लागतं ते.
असे हे येलो येलो काढ ना असे यातले.
तर हे 2 आहे पितळीचे आहे आणि हा एक आहे ना तो तांब्याचा आहे.
हे पोरगी एक अलगच आहे, तिला 5 5 असे अलग कर म्हणते, ती वेगळंच करत आहे.
तिला समजत नाही ना ते 5 5 की.
अरे तिला येलो येलो सांगत हो ना, असे येलो येलो कर अलग.
आणि 10चा कॉईन तर काय 2017चा आहे, तर ते हे सर्वांनी बघितलाच आहे, हे यात काही नवीन विशेष नाही आहे, 10चा आहे. तर आता झालं आहे माझं झालं जेवण वगैरे, आम्ही लवकरच जेवत असते, 7:30च वाजले आणि जेवण वगैरे सर्व काही झालं आहे आमचं. आणि आजचा ब्लॉग हा मी इथेच एंड करणार आहे. So bye.